नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, असा ब्लॉग बनवायचा विशेष म्हणजे की बघा, आज कोण कोण काय काय करते तर तुम्हाला दाखवतो. हो का, इथं आई बघा, आई सकाळ सकाळ स्वयंपाक करते, चपात्या करते. इथं भाऊ आहे बघा, ह्याला पण जायचे गॅरेजवर. आणि मित्र म्हणलं सकाळ सकाळ ब्लॉग तरी घ्यावं म्हणलं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग घेण्याचा विषय म्हणजे काय, तिथून पुढं तुम्हाला युट्यूब शॉर्ट आणि इंस्टाग्रामला तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील. आणि त्याची मी रात्री 2 आठवड्याची स्क्रिप्ट रेडी केली बघा, तर तुम्हाला दाखवतो मी स्क्रिप्ट. हो का मित्रांनो, हो का, अशी अशी स्क्रिप्ट आहे बघा. हे बघा, ही त्या सोमवारची स्क्रिप्ट कॉमेडीची आणि ही दुसऱ्या आठवड्यातली स्क्रिप्ट काढली बघा. आज बघा, ही पहिल्या आठवड्यात आता ही त्या सोमवारी शूटिंग होईल आणि मंगळवारी तुम्हाला बघायला भेटेल, अपलोड होईल. आणि हे बघा, हे पुढल्या आठवड्यात येईल. असे फुल टू कॉमेडी व्हिडिओ घेऊन येतो तुमच्यासाठी, पण तुम्ही बरोबर प्रतिसाद द्या आणि प्रेम द्या आणि तुमचं पुढं व्हिडिओ शेअर करत जावं. जसं की माझ्या पहिल्या पहिल्या कॉमेडी व्हिडिओला तुम्ही कसं सपोर्ट केला भरभरून, तसंच ह्या व्हिडिओला पण भरभरून सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा. चला मित्रांनो, तुम्हाला कोण कोण काय काय करतं तुम्हाला दाखवतो. आता सध्याला चालू आहे सकाळ सकाळ भावाच्या डब्याची तयारी. तर आई करते चपात्या. तर इथे इथं माझा भाव आहे, इकडे बघ की, इथं हा माझ्या भावाचा आयफोन. हा, आणि इथं बघा, ह्या साईडला आहे बघा आपली काळी मैना. ही आहे आपली जीवाची काळी मैना आणि आहे माझ्या मामाची काळी मैना. आणि मित्रांनो, आणि अशा अशा प्रकारे बाहेर बघा असा व्ह्यू झालेला आहे बघा, खतरनाक उगं. आणि असं आभाळाचं वातावरण आहे, असं वाटतंय पाऊस येतोय काय की, आणि पण वरनं तसंच नाही. आणि चला म्हणलं तर तुम्हाला मी अपडेट देत राहत असतो मी डेली माझे सकाळचे अपडेट. चला ब्लॉगला कंटिन्यू करा आणि एक थोड्या वेळात मी इंस्टाग्रामला फॉलो केले नसेल तर फॉलो करा. Akshay Shelwane 8459 हा माझा स्वतःचा ID आहे, त्याला जाऊन सब फॉलो करा आणि व्हिडिओ तिथले रील्स बघा. आणि त्या आता ज्येष्ठ की रील टाकतोय मी, तर ती रील आवडली तर बघा. दिवसात मी 2 रील अपलोड करत असतो आणि संध्याकाळी 8 वाजता शॉर्ट लाईव्ह कॉमेडी व्हिडिओ upload करत असतो. चला अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत. चला तर ए एंड कर व्हिडिओचा. मम्मी बाय कर.
बाय.
असं इकडे इकडे बघून.
बाय.